हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण खूप महत्त्वाच्या अशा kitchen tips बघणार आहोत. तर कोणकोणत्या टिप्स आहेत त्या आज बघूयात. टीप नंबर एक, टोमॅटो सूप करताना त्यामध्ये थोडासा पुदिना वाटून टाकल्यास सुपाची चव छान येते. टीप नंबर दोन, कोथिंबीर वडी करताना त्यामध्ये खाण्याचा सोडा मिसळल्यास वड्या खुसखुशीत होतात. टीप नंबर तीन, दही लावताना रात्री लावावे आणि दूध हे थो कोमट असावे, त्यामुळे दही खूप छान तयार होते. टीप नंबर चार, पोहे करताना तेल जास्त पडलं असेल तर त्यामध्ये उकडलेला बटाटा किंवा किसून बटाटा घालावा पोहे. टीप नंबर पाच, लोखंडाच्या तव्याला जर डोसा बनवताना चिटकत असेल तर तवा एकदम कडकडीत गरम करून घ्यायचा. त्यावरती दोन चमचे तेल टाकून थंड झाल्यावर कापडाने तवा स्वच्छ पुसून घ्यायचा, पुन्हा गरम करायचा मीडियम आणि नंतर डोसे तयार करायला घ्यायचे. डोसे खूप सळसळीत निघतात. टीप नंबर सहा, कडधान्याची भाजी बनवताना फोडणी जर वरून दिली लसूण जिरे मोहरी टाकून तर चव खूप छान येते. टीप नंबर सात, भाजीमध्ये जर खूप मीठ झालं असेल तर पिठाचा गोळा घेऊन तो भाजीमध्ये टाकून द्यायचा. त्यानंतर पिठाचा गोळा बऱ्यापैकी मीठ शोषून घेतो. टीप नंबर आठ, चपातीचे पीठ मळताना पीठ मळून झाल्यावर थोडंसं मीठ घेऊन त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून मग पीठ त्यामध्ये मिक्स करावे, त्यामुळे चपात्या मऊ लुसलुशीत होतात. टीप नंबर नऊ, चिकन रस्सा किंवा मटन रस्सा बनवताना जर रस्सा पातळ झाला असेल तर बाजरीचे पीठ भाजून रशामध्ये टाकावे, नंतर उकळी आणावी, भाजी घट्ट होऊन चवसुद्धा छान येईल. टीप नंबर दहा, चिकन मटन बिर्याणी बनवण्यासाठी कांदा तळताना थोडीशी साखर टाकल्यावर कांदा लवकर तळतो आणि कुरकुरीत देखील होतो आणि जास्त वेळ कुरकुरीतच राहतो. टीप नंबर अकरा, पुरणपोळी बनवताना पुरणामध्ये वेलचीपूड आणि जायफळ टाकून पोळ्या बनवल्यास पोळ्या मस्त टेस्टी होतात. टीप नंबर बारा, कांदा भजी बनवताना थोडासा खाण्याचा सोडा टाकून भिजवल्यास भजी मस्त खुसखुशीत होतात आणि फुलतात देखील. टीप नंबर तेरा, कारल्याची भाजी बनवताना कारल्याच्या चकत्या करून मीठ आणि हळद लिंबाचा रस लावून थोडा वेळ मॅरिनेट करून ठेवावे. त्यानंतर तेलामध्ये फ्राय करून शेंगदाणा धने खोबरं वाटण घालून भाजी तयार करावी, कडू होत नाही. टीप नंबर चौदा, नारळ वाळलं की सोलत नाही, त्यामुळे नार नारळ ओलं असतानाच फोडून उन्हामध्ये कडक वाळवून ठेवावे, त्यामुळे ज खोबरं झटपट तयार होईल आणि पांढरं शुभ्रसुद्धा राहील. टीप नंबर पंधरा, उपमा बनवताना फोडणीमध्ये उडीद डाळ थोडीशी तळून घेतल्यास उपमा छान लागतो. टीप नंबर सोळा, कढीपत्ता जास्त आणल्यास तो सुकून जातो, त्यामुळे त्याची पाने काढून एका प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये भरून ठेवावी, ते खूप दिवस टिकतो आणि ताजा देखील राहतो. तर कशा वाटल्या तुम्हाला या टिप्स नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.